चला तर आज आपण एका छान अशा ठिकाणी जाणार आहोत, सप्तशृंगी गडावर. सप्तशृंगी देवी, वणीची देवी, नाशिकपासून 60 किलोमीटर अंतरावर, शिर्डीपासून साधारण 105 ते 120 किलोमीटर अंतरावर असलेले ठिकाण आहे. आम्ही निघालो शिर्डीवरून. पहिला पावसाचा आनंद घेत हा गडावर जाण्याचा रस्ता आहे. साधारण इथून गडावरचा प्रवास अगदी सहज शक्य आहे. आपण गडावर पोचल्यानंतर आता आपल्याला देवीच्या मंदिराकडे जायचे. समोर डोंगरामध्ये असलेल्या देवीकडे जायचे. छान सोय केलेली आहे रोपवेची. आम्ही यावेळेला रोपवेच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला, नाही तर चालत जाण्यासाठी फक्त 500 पायऱ्या आहेत, फारसा वेळ लागत नाही. पण रोपवे कसा आहे तोही पाहायचा होता, म्हणून रोपवेच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला. आणि ही पहा, रोपवेला जाण्यासाठी ही प्रशस्त इमारत आहे. त्या इमारतीमध्ये गेल्यानंतर आपण तिकीट काढायचं. 110 रुपये जाऊन येऊन तिकीट आहे एका माणसाचं, अतिशय माफक दरामध्ये, आणि ह्याचा लाभ बरेच जण घेतात. आतमध्ये गेल्यानंतर तिकीट काढल्यानंतर आपल्याला आतमध्ये प्रवेश आणि प्रवेशामध्ये बघायला मिळतं की प्रसादाची विविध प्रकारची दुकानं या ठिकाणी सजलेली आहेत. ओटीचे सामान वगैरे जर घ्यायचं असेल तर ते सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. अशी बरीचशी दुकानं आम्हाला आतमध्ये पाहायला मिळालेली आहेत आणि आतमधलं माहोल एखाद्या मॉलपेक्षा वेगळं नाही असं वाटायला लागलं. वरती चढून गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या रोपवेमधून जायचे तिथे जाण्याचा हा मार्ग आहे. आजूबाजूला हिरवीगार झाडं आहेत. एरवी गर्दी असेल तेव्हा भाविकांना बसण्याची इथे छान सोय केलेली आहे. आतमध्ये तिकिटाचं पास चेकिंग केल्यानंतर आपल्याला आतमध्ये पाठवलं जातंय. हे पहा, कितीतरी भाविक या ठिकाणी छान बसू शकतात. पण आम्ही ज्या वेळेला गेलो त्यावेळेला गर्दी जास्त नव्हती, संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे आम्ही सहजपणे आतमध्ये गेलो. इथे हे आपल्याला दिसते ते आहे चप्पल ठेवायचं ठिकाण. फक्त 3 रुपये माफक दरामध्ये आपण इथे चप्पल काढायची आहे आणि मग त्या रोपवेमध्ये जाऊन बसायचं आहे. सगळीकडे आपल्याला प्रसादाची दुकानं पाहायला मिळतात. आम्ही सगळे ह्या गोष्टीचा आनंद घेत घेत पुढे जात होते आणि त्या ठिकाणी जिथे ही रोपवे येणार आहे त्या ठिकाणावर सहजपणे पोचले. लहान मुलांना तर फार मोठी उत्सुकता असते या ठिकाणी जाण्याची. त्यांची तर गडबड चाललेली होती की कुठे बसायचं, कोणत्या ह्याच्यात बसायचं की जेणेकरून आपल्याला आजूबाजूचा निसर्ग छान दिसेल. पण ह्या रोपवेमध्ये बसल्यावर तुम्हाला सांगते की अगदी मला वाटते 1 मिनिटाचा सुद्धा वेळ लागत नाही की आपण लगेच गडावर पोचतो. आम्ही पण ह्याच्यामध्ये छान बसलो. आजूबाजूला सेकंदभर पण काही बघायला मिळत नाही, त्याच्या आत आपण त्या गडावर जाऊन पोचलेलो होतो देवीच्या गाभाऱ्यात. देवीच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी आपल्याला 1-2 जिने चढावे लागतात. त्यानंतर आपल्याला देवीच्या गाभाऱ्यामध्ये आपण सहजपणे जातो. थोडंसं हे देवीचा गाभारा पाहिल्यानंतर मला आमच्या विरारच्या जीवदानी मातेच्या मंदिरातल्या गाभाऱ्याची आठवण झाली. आतमध्ये पहा किती छान पद्धतीने सगळं केलेलं आहे आणि ज्या वेळेला प्रत्यक्ष सप्तशृंगी मातेचं दर्शन होते तेव्हा अगदी मन धन्य होते. 9 9 18 हातांमध्ये विविध प्रकारची आयुधे आहेत. दर्शन झाल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी वरूनच दिसणारं हे सर्व निसर्गाचं दृश्य अतिशय छान वाटते. आता हे जे आहे हे आहे त्या ठिकाणी भक्त निवास, राहण्याची सोय केलेली आहे. राहण्याची आणि जेवणाची सोय पण छान केलेली आहे. हे महाप्रसादालय आहे. मोठं प्रसादालय बांधलेलं आहे. त्याच्यामध्ये 60 रुपयामध्ये तुम्हाला अनलिमिटेड थाली मिळते. 20 रुपयामध्ये डाळ भात भाजी चपातीसुद्धा मिळते. म्हणजे इथे कोणीही उपाशी राहणार नाही आहे. त्यानंतर त्यांचं जे भक्त निवास आहे ते तर इतकं प्रशस्त आणि सुंदर आहे. येण्या जाण्यासाठी लिफ्ट आहे. पहा, हे नवीन आहे, जुनंसुद्धा आहे आणि नवीन ह्याच्यामध्ये बांधलेलं आहे ते छान आहे. 1500 रुपये रूमचा रेट आहे, ज्याच्यामध्ये सर्व सोयी सुविधा दिलेल्या आहेत. पार्किंगपासून सर्व आपण ह्या ठिकाणी या त्यांच्या परिसरामध्ये ठेवू शकतो. त्यानंतर आता आमचा झाला परतीचा प्रवास सुरू. पहाटेच आम्ही सकाळी परतीच्या प्रवासाला लागलो. जाताना खूप पावसाचा आनंद घेत गेलेलो, पण रिटर्न येताना परत जाताना पाऊस काहीच नव्हता. तुम्हाला सांगायचं तर त्या ठिकाणचं वातावरण रात्रीच्या वेळेला इतकं थंड वातावरण होतं आणि वाऱ्याच्या आवाजाने खिडक्यासुद्धा हलत होत्या. इतकं वातावरण त्या ठिकाणचं वेगळं वाटत होतं. आदल्या दिवशी शिर्डीमध्ये असताना आम्हाला खूप गरम होत होती, पण पूर्ण वातावरण या ठिकाणी बदललेलं होतं. खूप उंचावर हे ठिकाण आहे समुद्रसपाटीपासूनसुद्धा, त्याच्यामुळे हवामानामध्ये साहजिकच आपल्याला हा बदल आढळून येतो. सप्तशृंगी मातेचं दर्शन चैत्र महिन्यामध्ये यांचा मोठा उत्सव असतो. त्याशिवाय इथे येणारे भाविक, हे जे देवीचं मंदिर आहे ते सप्तशृंगी म्हटलं जातं, कारण 7 शिखरांमध्ये वसलेली ही देवी आहे. पौराणिक पण खूप महत्त्व. कधीतरी एकदा सप्तशृंगी गडावर नक्की जाऊन या. अतिशय छान प्रसन्न वाटते, खूप मन भरून येते. आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला जे वेगळे मार्ग आहेत त्या मार्गांचा अवलंब करून आपण जाऊ शकतो. धन्यवाद.